भारतात 2014 नंतर हिंदुत्ववादी विचारसरणी आणि मुसलमानांविरुद्ध द्वेषपूर्ण गुन्ह्यांमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. धार्मिक मिरवणुकीत मुसलमानांच्या घरांवर हल्ले, त्यांचे झेंडे फाडणे किंवा संसदेपासून टीव्ही स्टुडिओपर्यंत मुसलमानांविरुद्ध विषारी भाषणे यामागे एक सुनियोजित यंत्रणा आहे. ही यंत्रणा केवळ रस्त्यावरील घोषणांमुळे किंवा स्फूर्त भावनांमुळे उभी राहिलेली नाही, तर यामागे कार्यरत आहे एक गुंतागुंतीची व्यवस्था, जिच्या मुळाशी आर्थिक हितसंबंध आणि राजकीय प्रभाव दडलेला आहे, जे भारतापासून अमेरिका, ब्रिटन आणि कॅनडापर्यंत पसरले आहे. The police प्रोजेक्टच्या Transnational Funding in Hindutva Supremacy Movement या अहवालाने या यंत्रणेचा पडदा उघडला आहे. हा अहवाल सांगतो की हिंदुत्वाचा हा विस्फोट कोणताही अपघात नाही, तर यामागे आहे कॉर्पोरेट जगताचा अंधारमय कोपरा, जिथे अब्जावधी रुपये बिनदिक्कतपणे एका राजकीय यंत्रणेत ओतले जातात. या व्हिडिओमध्ये आपण या यंत्रणेचे तिन्ही खांब म्हणजे अपारदर्शक कॉर्पोरेट फंडिंग, कायदेशीर बदल आणि आंतरराष्ट्रीय नेटवर्क याची सखोल माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे असेच नवनवीन आणि इंटरेस्टिंग कंटेंट पाहायला मिळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदुत्वाच्या विचारसरणीचा पाया 1923 मध्ये विनायक दामोदर सावरकर यांच्या हिंदुत्व Who is a Hindu या पुस्तकाने घातला गेला. या पुस्तकाने भारताला एक हिंदू राष्ट्र म्हणून परिभाषित करण्याची संकल्पना मांडली, जिथे मुसलमान आणि ख्रिश्चनांसाठी कोणतीही जागा नव्हती. सावरकर यांनी हिंदुत्वाला एक सांस्कृतिक आणि राजकीय ओळख म्हणून प्रस्थापित केलं, ज्याने हिंदू धर्माला राष्ट्रवादाशी जोडलं. याच विचारसरणीला 1925 मध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ RSSच्या स्थापनेने संस्थात्मक स्वरूप मिळाले. RSSने हिंदुत्वाला केवळ वैचारिक स्तरावर न ठेवता त्याला एक सामाजिक आणि राजकीय चळवळीचे स्वरूप दिले. आज RSS ही केवळ एक संघटना नाही, तर भारतातील सर्वात मोठे पॅरामिलिटरी नेटवर्क आहे, ज्यात 57,000पेक्षा जास्त शाखा आणि 40 लाखांहून अधिक स्वयंसेवक आहेत. या शाखांमध्ये तरुणांना शारीरिक प्रशिक्षण, वैचारिक शिक्षण आणि हिंदुत्ववादी विचारसरणीचे पाठ शिकवले जातात. याच शाखांमधून पुढे येणारी पिढी राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात हिंदुत्वाचा अजेंडा राबवते. जसे की नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी यांचा RSSशी संबंध हा केवळ राजकीय नाही, तर वैयक्तिक आणि वैचारिक आहे. वयाच्या 8व्या वर्षी ते RSSचे बाल स्वयंसेवक बनले. 1970च्या दशकात त्यांना प्रचारक म्हणून नियुक्त केले गेले आणि त्यांनी आपले संघटनात्मक कौशल्याने आणि राजकीय दूरदृष्टीने संघात आपले स्थान मजबूत केले. 1980च्या दशकात भारतीय जनता पक्ष म्हणजे BJPची स्थापना झाली, तेव्हा RSSने आपल्या राजकीय शाखेसाठी नरेंद्र मोदी यांना पाठवले. गुजरातमध्ये त्यांनी पक्षासाठी अगदी खालच्या स्तरावर काम केले आणि हळूहळू पक्षाच्या शीर्ष नेतृत्वापर्यंत पोहोचले. 2001 मध्ये जेव्हा गुजरात भूकंपाने हादरले, तेव्हा भाजप सरकारची प्रतिमा डळमळीत झाली होती. याच संधीचा फायदा घेत नरेंद्र मोदी यांनी मुख्यमंत्रिपदी आणले गेले. पण 2002 मध्ये गोध्रा कांडानंतर घडलेल्या मुस्लिमविरोधी दंग्यांनी त्यांच्या नेतृत्वाला एक नवे वळण दिले. या दंग्यांमध्ये हजारो लोक मारले गेले, घरांना आग लावली गेली आणि महिलांवर अत्याचार झाले. ब्रिटिश सरकारच्या तपास अहवालाने आणि स्वतंत्र चौकशीने दावा केला की ह्या दंगली सुनियोजित होत्या आणि राज्य सरकारने दंगलीखोरांना मोकळीक दिली. यामुळे मोदींची आंतरराष्ट्रीय स्तरावर टीका झाली आणि अमेरिका तसेच युरोपियन देशांनी त्यांच्यावर व्हिसा बंदी घातली. 2002च्या दंग्यानंतर नरेंद्र मोदींनी आपली प्रतिमा सुधारण्यासाठी एक नवीन रणनीती अवलंबली: कॉर्पोरेट जगताशी युती. 2003मध्ये त्यांनी व्हायब्रंट गुजरात समिट सुरू केले, जे गुजरातमध्ये गुंतवणूक आणण्याचे व्यासपीठ होते. पण याचा खरा उद्देश होता मोदींची प्रतिमा एका हिंदुत्ववादी नेत्यापासून आर्थिक विकासाला चालना देणारा नेता म्हणून बदलणे. या समिट्समधून गौतम अडाणी, मुकेश अंबानी आणि रुईया ग्रुपसारख्या कॉर्पोरेट दिग्गजांशी त्यांचे संबंध दृढ झाले. गौतम अडाणी यांचा उदय हा या काळातील लक्षणीय होता. 2002 ते 2014 या काळात अडाणींची संपत्ती 70 मिलियनवरून 7 बिलियन डॉलरपर्यंत वाढली. यामागे होते गुजरात सरकारचे धोरणात्मक पाठबळ आणि कॉर्पोरेट सत्तेची युती. 2014मध्ये जेव्हा नरेंद्र मोदी पंतप्रधान बनले, तेव्हा ही युती राष्ट्रीय स्तरावर विस्तारली. 2014 नंतर नरेंद्र मोदी सरकारने भारतीय राजकारणात एक अभूतपूर्व बदल घडवला: Electoral Bonds. 2017मध्ये सादर केलेली ही योजना राजकीय देणग्यांना गुप्तता प्रदान करते आणि कॉर्पोरेट्सना मोठ्या रकमेचे दान देण्याची मोकळीक देते. The police प्रोजेक्टच्या अहवालानुसार 2018 ते 2023 या काळात भारतीय जनता पक्षाला इलेक्टोरल बॉन्ड्सद्वारे 12,930 कोटी रुपये मिळाले, जे एकूण राजकीय देणग्यांच्या 52%पेक्षा जास्त आहे. मेघा इंजिनिअरिंग आणि इन्फ्रास्ट्रक्चर 524 कोटी रुपये, तर रिलायन्स ग्रुपच्या पीक सप्लायने 410 कोटी रुपये दिले. विशेष म्हणजे अनेक कंपन्या ज्या केंद्रीय तपास यंत्रणांच्या, जसे की ईडी आणि इन्कम टॅक्स विभाग कक्षेत होत्या, त्यांनीच सर्वात मोठे दान केले. कॅव्हेंटर्स ग्रुपने 334 कोटी रुपये दिले, जेव्हा त्यांची सहाय्यक कंपनी कॅव्हेंटर्स ॲग्रो लिमिटेड ईडीच्या तपासाखाली होती. यामुळे एक प्रश्न निर्माण होतो, हे दान स्वइच्छेने होते की तपास यंत्रणांच्या दबावाखाली? नरेंद्र मोदी आणि गौतम अडाणी यांचे संबंध ह्या यंत्रणेचा कणा आहे. 2014मध्ये जेव्हा मोदी पंतप्रधानपदी शपथ घेण्यासाठी दिल्लीला आले होते, तेव्हा ते अडाणीच्या खाजगी जेटने आले होते. यानंतर अडाणी ग्रुपला अनेक मोठ्या प्रकल्पांमध्ये फायदा मिळाला. 2014मध्ये स्टेट बँक ऑफ इंडियाने अडाणींच्या ऑस्ट्रेलियातील कर्मायकेल्स कोळसा खाण प्रकल्पासाठी $1 बिलियन कर्ज मंजूर केले. 2018मध्ये सरकारने विमानतळ धोरणांमध्ये बदल केले, ज्यामुळे कोणत्याही पूर्व अनुभवाशिवाय कंपन्यांना बोली लावण्याची परवानगी मिळाली. याचा फायदा घेत अडाणी ग्रुपने सहा मोठ्या विमानतळांचे प्रकल्प मिळवले. आज अडाणींची संपत्ती 100 बिलियन डॉलरपेक्षा जास्त आहे. ही वाढ केवळ व्यावसायिक नाही, तर पे टू प्ले मॉडेलचा परिणाम आहे, जिथे कॉर्पोरेट्स राजकीय पक्षांना दान देतात आणि बदल्यात धोरणात्मक फायदे मिळवतात. हिंदुत्वाची फंडिंग हा फक्त भारतापुरता मर्यादित नाही, तर अमेरिका, ब्रिटन, कॅनडा आणि ऑस्ट्रेलियासारख्या देशांमध्ये नोंदणीकृत टॅक्स फ्री चॅरिटीज आणि कॉर्पोरेट्सद्वारे हिंदुत्ववादी संघटनांना लाखो डॉलर पुरवले जातात. हिंदू स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद, सेवा इंटरनॅशनल आणि Ekal Vidyalaya फाउंडेशन यासारख्या संघटना सांस्कृतिक संरक्षण आणि आपत्ती मदतीच्या नावाखाली फंड गोळा करतात. पण प्रत्यक्षात हा पैसा राजकीय मोहिमा, प्रचार, हिंदुत्ववादी विचारसरणीच्या विस्तारासाठी वापरला जातो. Ekal Vidyalaya फाउंडेशन भारतात 1 लाखांहून अधिक शाळा चालवते, ज्या मुख्यतः आदिवासी आणि दलित बहुल भागात आहेत. या शाळांमध्ये स्थानिक संस्कृतीला हिंदू राष्ट्रवादी विचारसरणीत घालण्याचे काम केले जाते. यामागे अमेरिकेतील कॉर्पोरेट्स आणि प्रवासी दात्यांचा पैसा आहे. अमेरिकेतील हिंदुत्ववादी फंडिंगमध्ये भुतराडा आणि अग्रवाल कुटुंबाची महत्त्वाची भूमिका आहे. रमेश भुतराडा, स्टार पाईप प्रोडक्ट्सचे मालक, यांनी 2005मध्ये भुतराडा फॅमिली फाउंडेशनची स्थापना केली. या फाउंडेशनने HSP व VHP America आणि Ekal Vidyalaya यांना 2.19 मिलियन डॉलरपेक्षा जास्त फंडिंग केली. त्याचप्रमाणे ब्रह्मा अग्रवाल यांच्या अग्रवाल अँड गुप्ता फॅमिली फाउंडेशनने 8.11 मिलियन डॉलर हिंदुत्ववादी संघटनांना दिले. या फाउंडेशनच्या आर्थिक अहवालातून दिसते की त्यांचा खर्च हा कमाईपेक्षा जास्त आहे, ज्याचा उद्देश हिंदुत्वाच्या विचारसरणीला आर्थिक पाठबळ देणे आहे. ब्रिटनमध्ये धीरज डी शहा यांच्या SPL कॉर्पोरेटनेही असेच नेटवर्क उभे केले आहे, जे हिंदुत्ववादी संघटनांना फंडिंग करते. हिंदुत्ववादी विचारसरणीचा प्रभाव केवळ राजकीय आणि आर्थिक क्षेत्रापुरता मर्यादित नाही. एकल विद्यालयासारख्या शाळांमध्ये लहान मुलांना हिंदू राष्ट्रवादाचे धडे शिकवले जातात, ज्यामुळे स्थानिक संस्कृती आणि परंपरा नष्ट होते. धार्मिक मिरवणुका, ज्या अनेकदा हिंसक बनतात, या देखील या यंत्रणेचा भाग आहेत. या मिरवणुकींना स्थानिक पोलीस आणि प्रशासनाचे पाठबळ मिळते, ज्यामुळे अल्पसंख्याक समुदायांवर हल्ले वाढले आहेत. टीव्ही स्टुडिओमध्ये बसलेले पत्रकार आणि अँकर्स, जे मुस्लिमांविरुद्ध विष ओकतात, हेही या यंत्रणेचा भाग आहेत. यामागे आहे कॉर्पोरेट फंडिंग आणि राजकीय संरक्षण. हिंदुत्ववादी चळवळीच्या जागतिक प्रसारामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावरही चिंता वाढली आहे. अमेरिका आणि युरोपमधील मानवाधिकार संघटनांनी यावर टीका केली आहे. हिंदू अमेरिकन फाउंडेशनसारख्या संघटना ज्या हिंदुत्वाला पाठिंबा देतात, त्यांच्यावर इस्लामोफोबिया आणि सांप्रदायिक हिंसाचाराला प्रोत्साहन देण्याचा आरोप आहे. याचबरोबर भारतातील अल्पसंख्याकांवरील वाढते अत्याचार, जसे की लिंचिंग, मस्जिदवरील हल्ले आणि धार्मिक स्थळांवर विध्वंस, यामुळे भारताची आंतरराष्ट्रीय प्रतिमा डागाळली आहे. यामागे आहे हिंदुत्ववादी यंत्रणेची ताकद, जी आता भारताच्या सीमापलीकडे पोहोचली आहे. तर हिंदुत्ववादी चळवळीचा उदय हा कोणताही अपघात नाही. यामागे आहे एक गुंतागुंतीची व्यवस्था, जी कॉर्पोरेट फंडिंग, राजकीय शक्ती आणि आंतरराष्ट्रीय नेटवर्क यांच्या आधारावर उभी आहे. RSS आणि भाजप यांनी हिंदुत्वाला मुख्यधारा बनवले आहे, पण याचा परिणाम अल्पसंख्याकांवर होणाऱ्या अत्याचारांमध्ये दिसतो. ही यंत्रणा केवळ भारतापुरती मर्यादित नाही, तर ती जागतिक स्तरावर पसरली आहे. या सर्वांचा सामना करण्यासाठी आपल्याला सत्य उघड करणे आणि प्रश्न विचारणे गरजेचे आहे. हा पैसा कुठून येतो, कोण या यंत्रणेला चालवत आहे आणि याचा अंतिम उद्देश काय आहे? या प्रश्नांची उत्तरे शोधणे ही आपली जबाबदारी आहे.